मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, अडला नारायण धरी गाढवाचे पाय ही आपल्याकडे एक म्हण आहे, किंवा त्याहीपेक्षा अजूनही काही अशा म्हणी आहेत की ज्या चपलक लागू पडतात निवडणुकीच्या काळामध्ये. हे सर्व सांगायचं कारण असं आहे की आज सकाळी सकाळी मी अजीतदादा आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतानाचा व्हिडिओ बघितला. एका कुठल्या तरी वाहिनीने त्यांचं ते मार्गदर्शन प्रसिद्ध केलं. त्यामध्ये अजीतदादा आपल्या कार्यकर्त्यांना अगदी मिश्किल भाषेमध्ये, चोखंदळ भाषेमध्ये पण गंभीर विषय सांगत आहेत. गंभीर कार्यकर्त्यांनी आता कसं वागलं पाहिजे, आपल्याला मतं मागायला जाताना आपल्या विरोधातला किंवा कुठलाही मतदार आपल्याशी कसा बोलेल, त्याला आपण उत्तर कसं दिलं पाहिजे, तो काहीही बोलला तरी आपल्याला कुठपर्यंत ते ऐकून घेता आलं पाहिजे. आणि हे सांगायला दादा विसरले नाहीत की मी स्वतःसुद्धा म्हणजे अजीतदादा सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत डोक्यावर बर्फाची लादी घेऊन फिरतो. म्हणजे डोक्यावर बर्फाची लादी घेणे याचा समानार्थी अर्थ आहे की डोकं शांत ठेवणे. साहजिकच आहे, आता उन्हाळा आहे, त्यामुळे वातावरणामध्ये गरमी आहे, निवडणूकसुद्धा ही गरमीच्या वातावरणात आलेली आहे. त्यामुळे यावेळेस कोणा हू म्हटलं की इकून दुसरा हू येते आणि मुद्द्याची लढाई गुद्द्यावर येते आणि मग त्यामुळे अनर्थ होते. पण आता या कालावधीमध्ये असं करता येणार नाही. या कालावधीमध्ये तुम्हाला कधी गावातून कुणी हाकलून जरी दिलं की आमच्या गावात येऊ नका, आम्हाला तुमचा वीट आलेला आहे, आम्हाला तुम्ही नाही पाहिजे, तुम्ही आमचे उमेदवार नाही, आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही, असं म्हणून हाकलून जरी दिलं, दोन शिव्या जरी दिल्या तरी त्या शिव्या बेगुलाम ऐकून घ्याव्या आणि हात जोडून त्यांना सांगायचं की ठीक आहे, आम्ही मतं मागायला आलो, तुम्हाला वाटलं तर आम्हाला मतदान करा, आणि तुम्ही म्हणत असाल की आमच्या गावात येऊ नका तर आम्ही हरकत नाही, आम्ही दुसऱ्या गावात जातो. म्हणजे देगा उसका ही भला, न देगा उसका ही भला.
आणि मला हे किंवा हा व्हिडिओ यासाठी काढावा वाटला की अजीतदादासारख्या एका दादा नेतृत्वाने त्याच्या कार्यकर्त्यांना सांगताना दादांची परिस्थिती ही दादा स्वतःहून सांगतात की मी एवढा दादा आहे, मला कोणाचीही फकं काढता येतात, त्यांना नंग करता येते, वेशीवर टांगता येते, पण मी सध्या टांगू शकत नाही, फकं काढू शकत नाही, अर्वाच्य बोलू शकत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा माझ्यातला हा गुण किंवा मी जे सांगतो हा मंत्र ध्यानात ठेवून प्रचाराचं काम करा. नाही तर एखाद्याने जर विचारलं की आम्ही तुमच्या उमेदवाराचं काम करत नाही, तुमच्या मतदाराला मत देत नाही, आणि तुम्ही जर त्याला उलटून बोलले की नका करू, काही हरकत नाही, तर आपला उमेदवार उडून जाईल, तुम्ही जाग्यावर राहाल. मंडळी, परिस्थिती अशी आहे अजीतदादांची की बारामतीमध्ये खुद्द अजीतदादांची धर्मपत्नी उभी आहे आणि बाजूला मोठी बहीण उभी आहे जिचा प्रदीर्घ अभ्यास आहे संसदेतला आणि ती शरद पवारांची सुकन्या आहे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये अजीतदादांना आपल्या धर्मपत्नीला बहिणीच्या विरुद्ध मोठ्या संख्येने निवडून आणावं लागते. त्यामुळे चुकूनही कुठे आपल्या प्रचारकांनी, नेत्यांनी जाहीर सभेत, कॉर्नर सभेत किंवा इतरत्र कुठे घरोघरी जाताना प्रचार करताना कुणीही उलटून जर बोलला तर त्याला उलटून बोलू नका. डोक्यावर बर्फ ठेवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि शांततेनं मतं मागा. आचारसंहितेचं तंतोतंत पालन करा आणि आपल्याला जिंकायचं आहे यासाठी म्हणून मतं मागा आणि आपल्याला निवडणूक जिंकून दाखवायची आहे. मंडळी, अजीतदादा खरंच नरमले की नाही? जेव्हा स्वतःचं असते ना तेव्हा खूप विचार करावा लागते, कारण यात जर थोडी जरी चूक झाली आणि सुनेत्रा पवार ह्या जर पराभूत झाल्या तर अजीतदादांचे राष्ट्रवादी आणि अजीतदादांचं पानिपत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपलं पानिपत जर होऊ द्यायचं नसेल तर जे कार्यकर्ते माझे आहेत ज्यांना उद्यापासून आजपासून प्रचार लागायचा आहे, प्रचार करायचा आहे, सभेचं आयोजन करायचं आहे, त्यासाठी हात जोडून उभे राहा.
विनयशीलता अंगी बाळगा, विनम्र व्हा, असा सल्ला एखाद्या संताप्रमाणे या महाराष्ट्राच्या सध्याच्या उपमुख्यमंत्री असलेल्या आणि दादा म्हणवणाऱ्या, दादा असणाऱ्या अजीत पवारांनी जेव्हा कार्यकर्त्यांना दिला, त्यावरून अजितदादांची परिस्थिती कशी आहे किंवा अजितदादांना आता निवडून येण्यासाठी आपल्याला किती विनम्र व्हावं लागेल. दादागिरी करता येणार नाही. आठवड्यापूर्वीचा दादा आता पूर्ण बदललेला तुम्हाला दिसणार आहे. 8 दिवसापूर्वी बोललेले अजीत पवार, 8 दिवसापूर्वीचे त्यांचे व्हिडिओ किंवा 8 दिवसापूर्वीचा त्यांचा अँग्री यंग मॅन हा अगदी स्लो ओल्ड झालेला आहे, शांत म्हाताऱ्यासारखा झालेला आहे. आणि आम्हाला मतं पाहिजे, आम्हाला निवडून द्या, तुम्ही देत असाल इतरांना सांगा, पण आम्हाला मतदान करा, असा विनम्र सल्ला अजितदादांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. पाहू दादांचे कार्यकर्ते आणि स्वतः दादा निवडणूक होईपर्यंत किती विनम्र राहतात, आपल्या जाहीर सभातून दादा कशा पद्धतीने मतं मागतात आणि एवढं विनम्र झाल्यावर जेव्हा त्या मतदारांना असं वाटेल की अरे बापरे, एवढे विनम्र, एवढे विनम्र. कारण बऱ्याच लोकांना अजितदादा माहीत आहे की किती आक्रमक आहे, किती भडक आहे, किती दादा आहे. आणि अशी व्यक्ती एकदम विनम्र होणं हे सुद्धा घातक आहे. तरी पण स्वतःची पत्नी उभी असल्यामुळे अजीत पवारांना सुनेत्राताईंना निवडून आणण्यासाठी म्हणून अगदी विनम्रपणे बारामतीमध्ये मतं मागायची आहेत आणि सुनेत्राताईंना निवडून येण्यासाठी हा एक चांगला फंडा त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला. आगामी काळामध्ये निश्चितच आचारसंहितेचं पालन आणि विनम्रपणे मतं मागणी आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी अजित दादा आणि त्यांचा ग्रुप काय करतो हे आपण पाहू. तुर्तास थांबतो. धन्यवाद.